1 ते 100 अंक लिहीतांना 7 हा अंक किती वेळा लिहावा लागतो असा प्रश्न विचारलेला आहे. तर हा एकदम बेसिक कन्सेप्ट आहे. फक्त तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे की 1 ते 10, समजा मी लोकसंख्या घेतल्या, 1 ते 10मध्ये कोणती संख्या येते? 7. ही किती वेळा येते? 1 वेळा. मी इथे लिहितो वेळ. 10, 11 ते 20पर्यंत घेतला, 11 ते 20पर्यंत कोणती संख्या येते? 17. इथे किती? 1 वेळा. 21 ते 30पर्यंत घेतला, किती वेळा? 27 येईल, 27 येईल. किती वेळा? 1 वेळा. 31 ते 40 घेतला, किती येईल? 37 येईल. किती वेळा? 1 वेळा. 41 ते 50पर्यंत घेतला, किती वेळा येणार आहे? 47. किती वेळा आला? 1. तसंच 51 ते 60मध्ये 1. 67, 61 ते 70पर्यंत किती येणार आहे? 67 एक वेळा येणार आहे. आता मेन प्रश्न, सॉरी 2 वेळा येणार आहे. 67 एक येईल, इथे 67 आणि इथे 70 येणार आहे. किती वेळा झाली? 2 वेळा. त्यानंतर तुम्हाला 71 ते 80, आता 71 ते 80मध्ये कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. इथे कोणती येणार आहे? 57. 71 आली, 72 आली, 73 आली, 74 आली, 75 आली, 76 आली, 77मध्ये 2 वेळा आलं. ठीक आहे, 78 आणि 79 म्हणजे किती वेळा झाला? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे एकूण 10 वेळा आलं. तर 81 ते 87मध्ये, सॉरी 89 90मध्ये किती वेळा झालं? 87 वर्ड आला, हा एक वेळा आला. आणि 91 ते 100पर्यंत 97 आला, तो एक वेळा आला. आता याची काउंटिंग करा किती वेळा येते. हा झाला 1 2 3 4 5 6 7 8, हे 8 आणि 2 10 आणि हे 10 किती वेळा झाले? 20. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 20 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे 7 हा अंक किती वेळा येतो? तर 20 वेळा येतो. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स मला पाठवायचे असतील तर @ टेलिग्राम ग्रुप आहे, @ganitach ganit1 असं सर्च करा, हा टेलिग्राम ग्रुप तुम्हाला भेटेल. त्याच्यामध्ये तुम्ही मॅथ्सचे डाऊट पाठवू शकता आणि त्या डाऊट्सचं सोल्युशन तुम्हाला व्हिडिओजद्वारे अवेलेबल करून दिलं जाईल. आणि अजून एक गोष्ट अशी की आपण 59 रुपयामध्ये full chapter wise videos available करून देत आहोत. फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज म्हणजे एखादा चॅप्टर तुम्हाला एकदम बेसिकपासून शिकायचा असेल तर तो फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहे. तुम्ही फक्त यूट्यूब चॅनलला जॉईन करायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला ही मेंबरशिप फ्रीमध्ये ऑफर केल्या जाईल. धन्यवाद.